Hi friends, मी प्राजक्ता. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरी नेहमी बोलली जाणारी काही इंग्लिश वाक्य. पडदे बंद कर. Draw the curtains. Draw the curtains. चादर झटकून घे. Shake off the bedsheet. Shake off the bedsheet. Or shake out the bedsheet असंही म्हणू शकतो. जेव्हा आपण चादर बाहेर काढून झटकतो त्याला शेक आउट the bedsheet. कचरा बाहेर काढ. Take out the garbage. Take out the garbage. भाजी धुवून घे. Rinse the vegetables. भाजी कापून घे. Chop the vegetables. Chop the vegetables. तांदूळ धुवून घे. भात लावायच्या आधी तांदूळ धुतात, त्यासाठी तांदूळ धुवून घे. Rinse the rice. Rinse the rice. नळ चालू कर. Turn on the tap. Turn on the tap. नळ बंद कर. Turn down the tap. Turn down the tap. शर्टला इस्त्री कर. Iron the shirt. Iron the shirt. सुईत धागा घाल. Thread the needle. Thread the needle. T व्हीचा आवाज कमी कर. Turn down the T V. Turn down the T V. Turn up म्हणजे वाढवणे, आवाज किंवा वेग वाढवणे आणि टर्न डाऊन म्हणजे कमी करणे, आवाज वेग कमी करणे. Turn down the volume of T V असं म्हणायची गरज नाही, कारण टर्न डाऊन म्हणजे कमी करणे आणि टर्न अप म्हणजे वाढवणे. ती होमवर्क आहे, नळ कमी कर आणि फॅनचा वेग वाढव. तुमची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.